शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे असा सामना हा या मतदारसंघामध्ये होतोय. खरं तर दिवसेंदिवस या संपूर्ण मतदारसंघाची चुरस वाढलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला या ठिकाणी थेट पाठिंबा दिलेला आहे आणि बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आज आता आपण चाकणमध्ये आहोत. खरं तर मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी मेळावा पार पडतोय. मनसेचे जे अध्यक्ष आहेत राज ठाकरे यांनी जरी महायुतीला पाठिंबा दिलेला असला तरी देखील त्यांच्या पदाधिकाऱ्यांची भूमिका काय आहेत, ते महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी कशा पद्धतीने या मैदानात उतरलेले आहेत, काय त्यांचे विशेष प्लॅनिंग आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत. माझ्या समवेत जुन्नर तालुका मनसेचे तालुका अध्यक्ष तानाजी शेठ तांबे आहेत. तानाजी शेठ, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही महायुतीच्या उमेदवारासाठी काम करताय आणि काय वाटतोय आढळराव पाटलांच्या विजयाचा विश्वास?
साहेब, ज्या दिवशी राजसाहेबांनी आदेश दिला की महायुतीच्या उमेदवाराला आपल्याला केंद्रात सत्ता येणार आहे, त्या सत्तेमध्ये आढळराव साहेबांना निवडून आणायचं आहे, त्या आदेशाचं पालन करून त्या दिवसापासून आम्ही आढळरावांच्या जुन्नर तालुक्यात प्रचाराला लागलेलो आहोत. आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक मनापासून आढळराव पाटलांचं काम करत आहोत. आम्ही त्यांचे पॅम्पलेट वाटण्यापासून तर मतदारसंघामध्ये जुन्नर तालुक्यातील आमच्या पिंपरी पेंढार गट, ओतूर गट, डिंगोरे गटामध्ये सर्व गणांमध्ये आम्ही आज पॅम्पलेट वाटलेले आहेत. आणि मतदारांचा कौल असा आहे की केंद्रामध्ये मोदी साहेबांची सत्ता येणार आहे आणि त्या सत्तेत सहभागी होण्यासाठी आपले शिवाजीदादा आढळरावांना निवडून द्यायचं आहे. आज 80% लोकांचा आज सहभाग झालेला आहे की आढळराव पाटील हे 100% निवडून येणार आहेत. साहेब, सत्तेत येणाऱ्या माणसाला निधी दिला जातो. आज अमोलजी कोल्हे साहेब निवडून आले, पण त्यांनी 4.5 वर्षे जुन्नर तालुक्याकडे डुंकूनसुद्धा पाहिलं नाही. त्यांनी फक्त नौटंकी केली. अहो, शिवाजी महाराज, संभाजी महाराज आमच्या हृदयात आहेत, त्या मालिका चालतात, पण प्रत्यक्षात त्यांनी कोणत्याही प्रकारचा निधी आणला नाही. पण आढळराव पाटील विरोधात असताना त्यांनी सत्तेत निधी आणला आणि जुन्नर शिरूर मतदारसंघाची डेव्हलपमेंट केली. साहेब, आजही आढळराव पाटील हे सर्वांच्या हृदयात आहेत. आज तुम्ही कुठेही गेलात, कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलात, वाडी वस्त्यात गेलात तर आजही म्हणतात की आढळराव दादाशिवाय काम नाही. आणि सत्तेत येणारा पक्ष आहे तो नरेंद्र मोदी साहेबांचा आहे आणि सत्तेत जर दादा आले तर दादांना केंद्राचं पद मिळेल आणि शिरूर मतदारसंघाचा विकास होईल.
तानाजी शेठ, एकीकडे तुम्ही सांगतात की आढळराव दादा सत्तेत नसताना त्यांनी विकास केला, मात्र दुसरीकडे अमोल कोल्हे सांगतात की मीच विजयी होणार, मी यावेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले, कांद्याच्या निर्यातीवरती मी अनेक वेळा बोललो, असं अमोल कोल्हे म्हणतात.
परदेशी साहेब 5 वर्ष सत्तेत होते, यांनी केंद्रात केव्हा आवाज उठवला कांद्याचा? एकदाही नाही. आता हे लोकसभेचं इलेक्शन आल्यानंतर त्यांनी आवाज उठवला आहे, कांद्याच्या माळा घालून फिरतात. पण आजही केंद्र सरकारने निर्यातबंदी उठवलेली आहे, कांद्याची निर्यात 5 देशामध्ये चालू केलेली आहे. पण ते नौटंकी करत असल्यामुळे लोकांना भुलभुलैया करतात. आजही शेतकरी मोदी सरकारवर खुश आहे, पण हे तळागाळातील सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की मोदी सरकारच ह्या देशाचं संरक्षण करू शकतो. आणि आढळराव दादा जर निवडून आले तर शिरूर मतदारसंघाचा संपूर्ण परिस्थिती कायापालट करून नंदनवन करणार आहेत.
तुम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघाची सगळी माहिती आहे. अमोल कोल्हे जे का आता ओतूरला आपली सभा झाली, या सभेमध्ये अमोल कोल्हे यांनी आढळराव पाटलांवरती थेट आरोप केले की आढळराव पाटलांनी जे लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले ते त्यांच्या स्वतःच्या कंपनीच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केले. त्याचबरोबर आपल्या किल्ले शिवनेरीवरती भगवा ध्वज बसावा यासाठी त्यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला, अनेक आंदोलनं अमोल कोल्हेंनी केले. कसं पाहता आपण याकडे?
त्यांनी जे प्रश्न मांडले, केंद्रातसुद्धा दादांनी शेतकऱ्यांबद्दलही प्रश्न मांडलेले आहेत, त्या प्रश्नांचा त्यांनी वाहापोह केला नाही, ते प्रश्न त्यांनी मांडले नाहीत. पण जे विरोधात प्रश्न केले त्या संदर्भात दादांनी त्यांची, कारण त्यांना विरोधकांना ते हवं आहे ना, दादांच्या विरोधात काय जाईल, लोकांपर्यंत कसा संदेश जाईल. पण लोक अनाडी राहिले नाहीत, लोकांना सर्व माहीत आहे की गेली 15 वर्ष खासदार असताना दादाने शिरूर लोकसभेचा मधील मतदारसंघाचा विकास केलेला आहे, रस्ते केलेले आहेत, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडा. आजही त्यांच्याकडे जनता दरबार भरतोय, त्या जनता दरबारामध्ये दादा आज सर्वांचे प्रश्न मांडतात. महाराष्ट्र सरकारमध्ये असू द्या, केंद्रातले असू द्या, सर्व निधी आणतात आणि आजही दादा प्रामाणिकपणे काम करतात. आणि आजही आम्ही तुम्हाला सांगतो की जुन्नर तालुक्यातून दादांना आम्ही लीड देणार आहोत आणि दादांना भरघोस मताने विजयी करणार आहोत.
राजसाहेबांनी जो आदेश दिलाय, जो पाठिंबा दिलाय, त्या पद्धतीने तुमचं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे सगळं कसं प्लॅनिंग सुरू आहे?
राजसाहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून जुन्नर तालुका, खेड तालुका, आंबेगाव तालुका हे संपूर्ण तालुक्यातील तालुका अध्यक्ष कामाला लागलेले आहेत, महाराष्ट्र सैनिक कामाला लागलेला आहे. त्यांनी झोकून दिलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवाजीदादा आढळरावांना निवडून आणायचं आहे आणि केंद्रात पाठवायचं आहे आणि केंद्रामधलं राज्यमंत्रीपद दादांना मिळणार आहे आणि त्यामुळे शिरूर मतदारसंघाचा विकास होणार आहे.
मागील 5 वर्षात अमोल कोल्हे यांनी केलेल्या कामांवरती तुम्ही समाधानी आहात का नाही?
अहो साहेब, कोणती कामं केली सांगावं त्यांनी, फक्त त्यांनी त्यांच्या पॅम्पलेटमध्ये छापलेलेच कामं केलीत, पण त्यांनी कुठला निधी आणला आहे? जो निधी दादांनी आणला आहे त्याच निधीचं त्यांनी रिपिटेशन केलेलं आहे. पण दादांसारखा निधी आज कुठल्याही खासदाराने आणलेला नाही.
तर हे होते तानाजी तांबे. खरं तर जुन्नर तालुक्यातील RTIच्या माध्यमातून असेल, मनसेच्या माध्यमातून असेल, असंख्य प्रश्नाला न्याय मिळवून देणारे कार्यकर्ते म्हणून तानाजी शेठची त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये ओळख आहे. मागील 4.5 वर्षामध्ये विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कुठलाही निधी आणलेला नाही, केवळ नौटंकी खासदार असा उल्लेख तानाजी शेठ तांबे यांनी व्यक्त केला आहे. याचबरोबर या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांचा जो आदेश आहे तो प्रणाम ज्या पद्धतीने आदेश पाळला जातो तो आदेश पाळून शिवाजी आढळराव पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करू असा विश्वास देखील तानाजी तांबे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर.